आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमचमीत आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत कसं करायचं हे बघणार आहोत. आणि वांग्याचं भरीत आहे म्हणजे त्यासोबत गरम गरम भाकरीही आलीच. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी वांग्याचं भरीत करण्यासाठी अशी ही वांग्याचं भरीत भरताची जी वांगी मिळतात तशी दोन मोठी वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहे, तर त्यासाठी ही वांगी चांगली आतपर्यंत भाजली जावीत म्हणून याला एखाद्या काट्या चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे होल करून घ्यायचे. अशा प्रकारे होल करून घेतले म्हणजे जे वांगं आहे ते अगदी आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर दोन्ही वांग्यांना इथे मी चांगले काट्या चमच्याने होल करून घेतलेले आहेत. आता हा जो वांग्याचा वरचा भाग आहे तो पटकन भाजला जावा यासाठी याला आपल्याला दोनही वांग्यांना तेल लावून घ्यायचे. तेल लावून घेतलं म्हणजे वांगं जे आहे ते पटकन भाजलं जातं. आणि नंतर आपल्याला हे वांग्याची साल काढण्यासाठीची एक ट्रिक मी इथे सांगितलेली आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पुढे नक्की बघत राहा. तर दोन्ही वांग्यांना इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे वांगे आपल्याला भाजून घ्यायचेत. तर वांगे भाजून घेण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे. गॅस ऑन करायचा आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची आणि मोठ्या आचेवर हे दोन्ही वांगे चांगले भाजून घ्यायचेत. तर वांगे भाजताना त्याची जी साईड आहे ती सतत बदलत राहायची आणि मग सगळ्या बाजूनी जे वांगं आहे ते चांगलं भाजून घ्यायचं. आता ह्या भरतासाठी आपल्याला अजून काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, कमी तिखट आणि जास्त तिखट मिरच्या, भरपूर असा लसूण आणि एक चांगला पिकलेला लाल टोमॅटो. आता यापैकी जे लसूण आणि हिरवी मिरची आहे हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरला थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं तरी पण चालेल. आणि जो कांदा आणि टोमॅटो आहे तो देखील मी इथे बारीक चिरून ठेवलेला आहे. आता जी वांगी आहेत ती इथे सगळ्या बाजूनी एकदम छान भाजून झालेली आहेत, हे पहा. आणि ही वांगी भाजत असताना मी सतत त्याची जी साईड आहे ती चेंज करत होते, म्हणजे मग वांगं सगळ्या बाजूनी चांगलं भाजलं जातं. आता हे भाजलेले वांगे जे आहेत ते एका प्लेटमध्ये किंवा कुठल्याही एका प्लॅटफॉर्मवर काढायचे आणि याचं साल पटकन निघावं म्हणून मग यावर अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं. ते एक 15 ते 20 मिनिटासाठी ही भाजलेली वांगी आपण अशीच झाकून ठेवणार आहोत. आता ही भाजलेली वांगी थंड होत आहेत तोवर आपण बाकीची तयारी करूयात. तर इथे कढई हलकीशी गरम करून घेतली आणि त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की आता यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये जिरे टाकायचे. जिरे पण चांगले फुलले की आता यामध्ये आपण मगाशी जे हिरवी मिरची आणि लसूण आपण खलबत्त्यात कुटून घेतलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. आता इथे छान खमंगपणासाठी आपण थोडासा कढीपत्ता देखील टाकणार आहोत. आता हे सगळं वाटण चांगलं परतून घ्यायचं म्हणजे जो मिरचीचा कच्चेपणा आहे तो दूर होतो आणि मिरची खाल्ल्यानंतर बाधत नाही.
आता मिरची देखील चांगली परतून झाली. यामध्ये टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा जो आहे तो आपण इथे चांगला परतून घेणार आहोत, मऊसूत असा करून घेणार आहोत, परंतु कांद्याचा रंग इथे बदलायचा नाहीये, तर फक्त मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर परतला जावा यासाठी यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग कांदा लवकर परतला जातो. तर हे पहा, कांदा जो आहे इथे चांगला मऊ परतला गेलेला आहे. आता यामध्ये जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो देखील टाकून घ्यायचा आणि टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण काही पावडर मसाले टाकणार आहोत, तर त्यामध्ये सगळ्यात आधी इथे टाकायची हळद आणि अगदी थोडी लाल मिरची पावडर टाकायची. सुरुवातीला आपण इथे हिरव्या मिरच्यांचा ठेचा टाकलेला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी अगदी थोडीशी लाल मिरची पावडर इथे वापरलेली आहे, जी तिखटाला कमी आहे. आता हे सगळं मसाले आणि कांदे टोमॅटो चांगले परतून घ्यायचेत. तर आता हे सगळं परतलं जाते, तोवर आपण जे वांगे मगाशी थंड होण्यासाठी ठेवले होते ते बघूयात. तर आता एक साधारण 15 एक मिनिट झालेले आहेत आणि हे वांगे जे आहेत ते हलकेसे कोमट झालेले आहे. आणि आता ह्याचं जर साल काढलं तर अगदी पटकन हे साल निघून येतं, अजिबात ते त्या वांग्याला चिकटून राहत नाहीये किंवा त्याच्यासह ते जे साल आहे त्याच्यासहित तो गर निघून येत नाहीये, तर फक्त जेवढा भाजलेला पार्ट आहे तेवढाच इथे निघून येतोय. तर सगळे वांगे आपण सोलून घेऊयात. तर हे पहा, वांगे चांगले सोलून घेतले, इथे त्याचा जो भाजलेला भाग होता तो काढून टाकला आणि वांगे आता इथे थोडेसे मॅश करून घेतलेत. आणि इथे बाकीचे पण जे जिन्नस आहेत ते चांगले परतले गेलेले आहेत. आता यामध्ये जे भाजलेले वांगे आहेत मॅश करून घेतले ते टाकून घ्यायचे. ते टाकल्यानंतर आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर हे जे वांग्याचं भरीत आहे हे आपलं ऑलमोस्ट तयार आहे, परंतु ह्याला चांगली एक दणदणीत वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे जे भरीत आहे हे खाण्यासाठी तयार होतं. तर वांग्याचं भरीत इथे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि वांग्याचं भरीत म्हटलं म्हणजे त्यासोबत भाकरीही हवीच. तर असंही वांग्याचं भरीत भाकरी हा बेत तुम्ही नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.